सेलू शहरात गणेश उत्सवामध्ये मंडळांनी डीजे डॉल्बीचा आग्रह न करता गणेश भक्तासाठी विविध स्पर्धा घेऊन विघ्नहर्त्याचा हा उत्सव निर्विघ्न पार पाडावा, असे आवाहन परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी शांतता समितीच्या बैठकीत शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी नूतन महाविद्यालयाच्या सभागृहात बोलताना व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर सेलू जिंतूरच्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पालिकेचे उपमुख्याधिकारी भगवानराव चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक संजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, मुकुंद आष्टीकर, मनोहर चिंचाने आदी जण उपस्थित होते. पुढे बोलताना पोलीस अधीक्षक परदेशी म्हणाले की, आगामी येणारे गणेश उत्सव, ईद, नवरात्र हे सण सर्व धर्मीयांनी आनंद आणि उत्साहात साजरे करावीत. पोलीस अधीक्षक परदेशी यांनी गणेश मंडळाकडे 5 स्वयंसेवकाची नावे देण्याची मागणी करत पोलीस आणि स्वयंसेवक यांच्यातील समन्वयामुळे दैनंदिन उत्सवाची रूपरेषा आणि विविध कार्यक्रम निर्विघ्न पार पाडण्यासाठी मदत होईल. तसेच रस्त्यावर मंडळांनी निर्माण केलेले अडथळे, डीजे डॉल्बी तर संमतीच नाही असे म्हणत पोलिसांकडून हायकोर्टाने तशी हमी घेतली आहे असे म्हणत या उलट असे प्रकार आढळून आल्यास संबंधितावर पर्यावरण कायद्यानुसार कार्यवाही करण्यात येईल असा इशारा देखील यावेळी बोलताना दिला. शहरातील झालेल्या फसवणुकीचा उल्लेख करत अशा प्रकाराला आळा घालण्यासाठी आणि होणारे संभव नुकसान किती प्रमाणात टाळता येईल यासाठी पोलिसाच्या वेबसाईटवर वेळीच तक्रार करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केले. यावेळी उपविभागीय अधिकारी संगीता सानप, उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, पत्रकार डॉक्टर विलास मोरे यांनी आपली मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर कवाळे यांनी केले. शांतता समितीच्या बैठकीस गणेश मंडळाचे पदाधिकारी, पोलीस पाटील, पत्रकार तसेच नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती.